शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक राजश्री शाहूजी महाराज, महिलांना सर्वप्रथम शाळा खोलणारे आदरणीय महात्मा ज्योतिबा फुले व त्यांच्या सुविद्य पत्नी सावित्रीबाई ज्योतिबा फुले या दाम्पत्यास माझा त्रिवार मुजरा. तसेच या महाराष्ट्रात सर्वप्रथम क्रांतीची ज्योत लावणारे आदरणीय छत्रपती संभाजी महाराज व आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज या सर्व महापुरुषांना मी त्रिवार वंदन करून मी हा व्हिडिओ फक्त फक्त आणि फक्त हा बुद्धिस्ट समाजासाठी बनवत आहे. इतर समाजांनी याच्यात विनाकारण डोकं लावून विनाकारण तुम्हालाही त्रास करून घेऊ नका आणि आम्हालाही त्रास देऊ नका. आपला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण आता महाराष्ट्रात ज्या 29 महानगरपालिकाच्या निवडणुका झाल्या त्यात जो निवडणुकीचा जो निकाल लागला त्या अनुषंगाने आपण जर विचार केला तर आपणाला माहीतच आहे की याच्या अगोदर नगर परिषदेमध्ये ज्या नगरसेवक निवडून आले त्या सर्वांचे मी प्रथम अभिनंदन करतो. आणि आता सद्यस्थितीला जे वंचित बहुजन आघाडीचे जे नवीन नगरसेवक महानगरपालिकेमध्ये निवडून आलेत त्या सर्वांचे मी हार्दिक सुस्वागतम सुस्वागतम शब्दसुमनाने त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो.
माझ्या तमाम बौद्ध उपासक उपासिकांनो, मला तुम्हाला एवढाच मुद्दा महत्त्वाचा सांगायचा की आपण आज बघितलं तर आपला समाज संपूर्णपणे एका जागी नसतानाही फक्त आणि फक्त आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर साहेबांमुळे व सुजातदादा आंबेडकर साहेबांमुळे, भीमराव आंबेडकर साहेबांमुळे, या तमाम आंबेडकरी कुटुंबामुळे आज जो समाज थोडाफार एकत्र झाला तो आपल्याला किंचितच आपल्याला बहुजन समाज हा एकत्र आल्यावानी वाटतो. परंतु याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर का आपला समाज हा जवळपास जर सर्वच समाज आपला जर एकत्र जर आला तर आपण किंबहुना चांगल्या चांगल्या शक्तीला आपण हरू शकतो. हे या आजच्या इलेक्शनच्या निकालाहून आपणाला दिसून येते. कारण तुम्हाला माहीतच आहे की आज जर आपण बघितले तर प्रस्थापित पक्ष, मी इथं कोणत्याच पक्षाचं नाव घेणार नाही, परंतु आवर्जून सांगतो की जे प्रस्थापित पक्ष आहेत, जे धनदांडगे आहेत, ज्यांच्याकडे भरपूर पैसा संपत्ती व त्यांचे जवळपास त्यांच्याकडे सर्व गोष्टी सत्ता सामर्थ्य सर्व गोष्टी अवलंबून असतानासुद्धा त्यांना धडा शिकवण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकर व सुजातदादा आंबेडकर व भीमराव आंबेडकर या आंबेडकरी कुटुंबाने केलं. तसेच या सर्वांना जी साथ जे लाभली ती या सर्व वंचित बहुजन समाजाची लाभलेली आहे. आपण वंचित समूहाला सुद्धा विसरून चालणार नाही, कारण तसं जर बघितलं तर एकट्या समाजाने कोणतंही कार्य साध्य होत नाही. तेव्हा आपणाला आपण आतापर्यंत जसेच सर्व समाजासोबत जी आपुलकी प्रेमाची भावना दाखवून सर्व समाजाला समावेशक करण्याचे जे आपण जे कार्य करीत आहात तसेच कार्य आपण इथून सुद्धा कराल अशी मी आशा बाळगतो. आणि मला एवढंच सांगायचं की माझ्या बुद्धिस्ट समाजानो थोडं तरी तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही कुणाच्या दावणीला बांधले जाऊ नका, कारण त्या काळातही बाळासाहेब आंबेडकरांना खूप त्रास झालेला होता. त्या काळातही भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढे विद्वान असूनसुद्धा त्यांनासुद्धा त्यांच्यासोबतच्याच लोकांनी कडाडून विरोध केलेला होता. एवढ्या वाईट बिकट परिस्थितीतही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, फक्त एकट्या बाबासाहेब आंबेडकरांनी या सर्वांना पुरून उरून सुद्धा त्यांनी त्यांचं स्वतःचं सामर्थ्य या संविधानरूपी म्हणजे भारतीय घटनेचे शिल्पकार होऊन त्यांना साबित करून दाखवलं.
की तुम्ही जरी लाखो जरी असले तरी मी एकटासुद्धा तुम्हाला पुरून उरतो, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळात करून दाखवलेले. परंतु ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, जिवंत होते, त्या काळात आंबेडकरी चळवळ ही फार जोमात होती. कारण त्यावेळेस राजकीय परिस्थिती तेवढी म्हणजे परिस्थिती तेवढी अनुकूल नसतानाही बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळातही त्या परिस्थितीवर मात करून सर्व काही गोष्टी हासिल केल्या. परंतु बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या जाण्यानंतर आज आपण बघतो की आज समाजाची सुद्धा खूप वाताहत होत आहे. आपण आज प्रत्येक गोष्टीमध्ये मागासलेपणा आपणास दिसून येते. सांगायचं तात्पर्य म्हणजे आपण राजकीय क्षेत्रातही बी आपण खूप काही कमी झालो, राजकीय क्षेत्रातही आपली खूप काही शक्ती कमी झाली, आपण आर्थिकदृष्ट्या बी खूप कमकुवत झालो. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी सर्व साधनाची, सर्व साधनसंपत्तीची उपलब्ध करूनही देऊनही आपण आज बघतो की आपले मुलं मुली हे फक्त काही याच्यापुरते शिक्षण घेतात, परंतु काही काळामध्ये सांगायचं म्हणजे थोडक्यात 10वी 12वी अशा महत्त्वाच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस येतात त्यावेळेसच ते चांगल्या गोष्टीच्या नादी लागण्यापेक्षा अशा वेगळ्याच वळणावर जातात आणि आपल्या पूर्ण जीवनाचं त्यांनी माती करून घेतात. सांगायचं तात्पर्य की माझ्या बंधू आणि भगिनींनो, वाईट मानून घेऊ नका, मी सर्वांसाठी बोलत आहे, फक्त मी माझ्या समाजासाठी बोलत आहे. मला सांगायचं एवढंच की जर आपण थोडा जर विचार केला, जर आपण थोडी जर बारकाईनं जर विचार केला, जर आपण कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर खरोखरच जन्माला आले नसते तर आज आपल्या समाजाची परिस्थिती काय असती, थोडा विचार करा बांधवांनो, विसरून चालणार नाही. आज आम्ही जवळपास बऱ्याच जणांच्या तोंडातून ऐकलं की आम्ही जे काही करतो आम्ही स्वतःच्या सामर्थ्यावर करतो, परंतु बाबांनो तुम्हाला हे विसरून चालणार नाही की हे जे सगळे काही कष्ट आहेत हे तुमचे आमचे नाहीत, हे कष्ट फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि माता रमाईचे आहेत. जर माता रमाईनं जर बाबासाहेब आंबेडकरांना साथ जर दिली नसती तर बाबासाहेब आंबेडकर इथपर्यंत आले नसते, आणि बाबासाहेब आंबेडकर इथपर्यंत आले नसते तर आज आपल्या समाजाची काय अवस्था होती हे आपण किंबहुना विसरून चालणार नाही. कारण याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा होणार नाहीत किंवा बाबासाहेब आंबेडकरांची बराबरी करणारा आतापर्यंत तरी कोणी जन्माला आला नाही आणि येणारही नाही, हे मी तुम्हाला छातीठोक सांगू शकतो. परंतु त्यांचाच काही भाग त्यांचेच कुटुंबातील वारसदार, त्यांचेच नातू आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर साहेब हे त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत आहेत. परंतु आपल्या समाजातील काही वेगळ्या प्रवृत्तीचे लोक, जसे मी कुणाचं नाव घेणार नाही इथं, परंतु मला सांगायला काही वाईट वाटणार नाही, कारण सांगायला खऱ्या गोष्टी बोलायला कुणालाही माणसानं भिलं न पाहिजे, कारण सत्य ते सत्यच असतं. बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा समाजाची खूप सहानुभूती आहे, परंतु आपल्यातीलच काही वेगळ्या प्रवृत्तीचे लोक बाळासाहेब आंबेडकरांना कमी लेखण्याचे काम करतात किंवा त्यांच्या विचाराचे सहमत राहत नाहीत. त्यांना फक्त त्यांचं स्वतःचं राजकीय सामर्थ्य टिकविण्यासाठी आणि स्वतःचं पक्षीय बलाबल वाढविण्यासाठी ते समाजामध्ये दुही निर्माण करण्याचं कार्य करतात. परंतु विचार करा बांधवांनो, आज एवढ्या प्रतिकूल परिस्थितीतही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वयाची 70 वर्षेही पार करूनही आज ते आणि आदरणीय आई अंजलीताई आंबेडकर या आपल्यासाठी रात्रंदिवस झटत आहेत. परंतु आपण काय करतो? आपण आपल्या संसारात आणि आपल्या परिवारात, खाण्यापिण्यात आणि याच्यामध्ये मशगूल राहतो. पण सांगायची गोष्ट, थोडा विचार करा ना. तसं जर बघितलं तर आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांना किंवा अंजलीताई आंबेडकर किंवा भीमराव आंबेडकर साहेब किंवा सुजातदादा आंबेडकर साहेब यांना कसल्याही प्रकारची कमी नाही. सांगायचं तात्पर्य म्हणजे तुम्हाला सांगायचं की ते त्यांच्या स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी हे काम करत नाहीत किंवा त्यांना पैसा कमवण्यासाठी काम करत नाहीत. फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे करांचे जे उर्वरित <coughs> कार्य आहे, जे डॉक्टर बाबासाहेबांचे उर्वरित कार्य आहेत, हे कार्य कोणत्या ना कोणत्या अनुषंगाने पूर्ण करण्यासाठी त्यांनी अहोरात्र कष्ट घेतात. आज विचार करा, 50-55 वर्ष झाले तर लोक घराच्या बाहेर निघायला सुद्धा काचकूच करतात. पण मला सांगा, बाळासाहेब आंबेडकरांची बायपास सर्जरी झालेली आहे, त्यांना त्यांची तब्येत साथ न देताही त्यांनी अहोरात्र समाजासाठी काम करतात. आणि आपला समाज हा फक्त इलेक्शन आलं की फक्त पैसा घेतो आणि बाजूला जातो. हे कुठपर्यंत चालणार? तुम्ही थोडा विचार करा. हे जर असंच जर चालत राहिले तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जे मतदान करता, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मतदानाचा अधिकार दिला, हा मतदानाचा अधिकारीसुद्धा तुमचा येणाऱ्या काही काळामध्ये तुमचा 100% हिसकावल्या जाणार. मग सांगा तुम्हाला कोण वाचवायला येणार आहे? तुम्ही जर या सध्याच्या काळामध्ये जर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना साथ नाही दिली तर येणाऱ्या काळामध्ये हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही. आणि हुकुमशाही आली तर मी तर म्हणे असं 100% छातीठोक सांगल की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला गुलाम बनण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. हे फक्त काम फक्त बाळासाहेब आंबेडकरच करू शकतात. तेव्हा माझ्या तमाम बौद्ध बांधवांनो, आता तरी जागे व्हा, आता तरी एकत्र या. तुम्ही गटतट बाजूला फेकून द्या किंवा समाजामध्ये तुम्हाला लागलेली जे कीड आहे, कीड म्हणजे कोणती तुम्हाला मी छातीठोक सांगतो. कीड म्हणजे कोणती, तुम्हाला जे तुम्ही जे वेगवेगळे पथ्ये बाळगता समाजाबद्दल की मी सोमस आहे, मी विणकर आहे, मी लाडवण आहे, मी आंदवण आहे. बाबांनो, आंदवण, लाडवण, विणकर, सोमस हे कसल्याही प्रकारचे नाही. आपण सगळे एकाच मायचे पोटी जन्मलेले आहेत. आपण फक्त वनली वन. आणि आपण सांगायचं तात्पर्य म्हणजे आपण बौद्धाचे फक्त अनुयायी, बुद्ध तथागत गौतम बुद्धाचे अनुयायी आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आवर्जून ह्याच गोष्टी आपल्याला मिटवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तथागत गौतम बुद्धांच्या ओंजळीमध्ये आपल्याला टाकलेले आहे. तेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी तुम्ही थांबवा, रोटीबेटीचे व्यवहार चालू करा. ह्या कसल्याही गोष्टी तुम्ही याच्यामध्ये मांडू नका, याच्यामध्ये आणू नका. याच्यामुळेच आपल्या समाजामध्ये जास्तीत जास्त गटतट पडलेले आहेत. मी तुम्हाला छाती ठोक अजूनही सांगू शकतो, हे गटतट जर मोडायचे असले तर माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, तुम्ही कुठेतरी ह्या गोष्टी थांबवा आणि जेणेकरून एकमेकामध्ये सोमासाची लाडवणामध्ये, लाडवणाची विणकरामध्ये, विणकराची आंदोलनामध्ये अशा मुलीचा रोटीबेटीचा व्यवहार करा, तरच हा आपला समाज एकत्र येईल. आणि आपल्याला ज्यावेळेस हा चारी बी आपला गटतट एका जागी येईल त्यावेळेस मी तर असे म्हणल की तुम्हाला कोणीही मायचा लाल तुम्हाला रोखू शकणार नाही. आज विचार करा, त्या काळामध्ये ज्यावेळेस असाच अन्याय अत्याचार वाढला होता त्यावेळेस असंच तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा अन्याय अत्याचार झाला, तुम्हाला खाण्यापासून परावर्तित केले, तुम्हाला कपड्यापासून परावर्तित केले, तुम्हाला कामाधंद्यापासून सगळ्या गोष्टीपासून तुम्हाला परावर्तित केले, तुमचा जागोजागी अपमान होत गेला. त्याच काळामध्ये भीमा कोरेगावसारखा आता सुवर्ण क्षण चालू आला. त्याच काळामध्ये त्या महारांनी दाखवून दिलं की आम्ही 500 जरी असलो तरी आम्ही तुम्हाला 28,000 कापून उरल, असं ज्यावेळेस त्यावेळेस ठरल्या गोष्टी. तरी मित्रांनो, आता विचार करा, आपण तर आता सध्या 14 कोटी आहोत. जर मी तर असं म्हणेल की 14 कोटी जर त्या काळामध्ये जर 500 महार जर एवढी क्रांती करू शकतात, आता तर विज्ञान युग आहे. आता जर आपले 14 कोटी जर एका जागी आले तर निश्चितच एक दिवस आपण पूर्ण भारत हा आपल्या महारांच्या ताब्यात आल्याशिवाय राहणार नाही, हे मी छातीठोक तुम्हाला सांगतो. परंतु यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्यामधले जे गटतट आहेत हे गटतट बाजूला सारा आणि तुम्ही सगळ्यामध्ये रोटीबेटीचे व्यवहार चालू करा आणि सगळ्याबद्दल एकमेकाबद्दल प्रेम द्या. आपला माणूस वेडा असो, पांगळा असो, लुळा असो, आंधळा असो, बहिरा असो, कसल्याही प्रकारचा माणूस असो, जर तो तुम्हाला इलेक्शनला उभा केला तर सर्वांनी तन मन धनाने त्याला सपोर्ट करा.
तुम्ही जर सपोर्ट केला तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपली नगरसेवकाची संख्या वाढेल, ग्रामपंचायत सदस्याची संख्या वाढेल आणि ज्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य वाढतील, पंचायत समितीचे सदस्य वाढतील, जिल्हा परिषद सदस्य वाढतील, नगरसेवकांचे सदस्य वाढतील, त्यावेळेस तुमचा निश्चितच 100% आमदार होईल. आणि ज्यावेळेस तुमचे आमदार जास्त वाढतील त्यावेळेस निश्चितच तुमच्या जिल्ह्याचा खासदार होईल आणि ज्यावेळेस तुमच्या जिल्ह्याचा खासदार होईल त्यावेळेस तुम्ही निश्चितच संसदेमध्ये बहुमत प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यावेळेस तुमच्याजवळ बहुमत प्राप्त होईल त्यावेळेस निश्चितच तुमचा महारांचा निश्चितच पंतप्रधान झाल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला कोणी रोखू शकणार नाही. कारण एक मार 56 ठार या म्हणीप्रमाणे एक माणूस आपला खूप काही क्रांती करू शकतो. तेव्हा माझ्या मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला आवर्जून कळकळीची विनंती करतो. मी काय मोठा वक्ता नाही, परंतु मी माझे म्हणणे थोडक्यात माझ्या वेड्यावाकड्या शब्दामध्ये मी तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. तेव्हा माझी तुम्हाला सर्व समाजाला विनंती आहे की तुम्ही शक्यतो करून समाजामध्ये तुम्हाला जे लागलेली कीड आहे, सोमस, आंदवण, लाडवण, विणकर, ही कीड तुम्ही अगोदर सगळ्यात अगोदर ही दूर काढा. ही ज्यावेळेस तुम्ही दूर काढचाल त्यावेळेसच आपला समाज एकत्र येईल, अन्यथा समाज कधीही एका जागी येणार नाही. कारण आज आपण बघतो की विशिष्ट समाजातील लोकांचे फार आपल्या विरोधात षडयंत्र चालू आहेत. त्यांनी विशिष्ट समाजाला हाताशी घेऊन आपल्यामध्ये कसे जास्तीत जास्त गटतट निर्माण होतील, कसे वेगवेगळ्या याच्यात विखुरल्या जाईल, वेगवेगळ्या गटामध्ये विखुरल्या जाईल, यासाठी ते अहोरात्र कार्यरत आहेत आणि आपण सुद्धा त्याच गोष्टीला आपण बळी पडत आहोत. तेव्हा माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला विनंती करतो की शक्यतो करून समाजातील तरुण माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझ्या बंधुभावांनो आणि माझ्या तमाम आईबाबांनो, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा विनंती करतो की आपण थोडंसं लक्ष घाला, बाळासाहेब आंबेडकरांना आपण साथ द्या, सुजातदादांना साथ द्या. शक्यतो करून समाजातील युवकांनी शक्यतो करून इकडे तिकडे वेगवेगळ्या व्यसनाच्या नादी लागण्यापेक्षा, टवाळी टिपोरी करण्यापेक्षा सुजातदादा आंबेडकर साहेबांना साथ द्या, प्रकाश आंबेडकर साहेबांना साथ द्या. निश्चितच मी म्हणेल की तुम्हाला ज्या अपेक्षित गोष्टी आहेत, आज आपण बघतो UP सारख्या ठिकाणी जवळपास मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषदच्या शाळा बंद केल्यात, कारण त्यांना कळून चुकलेले आहे की यांचे हे जे लोक जेवढे हुशार झाले, जेवढे जे काय बोलतात हे करतात, यांच्या मागं फक्त याची क्रांती होण्याचं साधन म्हणजे एकमेव शिक्षण आहे. आणि त्यांना कळून चुकले की ज्यावेळेस याचं शिक्षण भेटते त्यावेळेस हे क्रांती करतात, किंवा हे बाबासाहेब आंबेडकर म्हणल्याप्रमाणे की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी प्राशन करील तो निश्चितच गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्याच म्हणीप्रमाणे त्यांना कळून चुकलं, जर यांना जर आपण शिक्षणाचे जर दार खुले ठेवले तर हे असेच क्रांती करणार. त्यापेक्षा आपण यांचे शिक्षण बंद करू, आपण शिक्षण त्यांचं पूर्णपणे बंद करू. त्यासाठी त्यांचा मोठा रात्रंदिवस त्याचं षडयंत्र चालू आहे. त्यांनी UPमधील जवळपास प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवळपास बऱ्याच प्रमाणात बंद केल्यात त्यांनी. तसाच त्यांचा येणाऱ्या काळामध्ये त्यांचा महाराष्ट्रातसुद्धा मोठ्या प्रमाणात षडयंत्र त्यांचं चालू आहे. तेव्हा हे जर हाणून पाडायचे असेल, जर तुम्हाला हक्काचं तुमच्या मुलाबाळांना शिक्षण घ्यायचं असेल तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना तुम्ही साथ द्या. तुम्हाला पाहिजे त्या जशा पाहिजे तशा प्रकारचं शिक्षण भेटून जाईल. तुम्हाला जिल्हा परिषदचं शिक्षण भेटेल, तुमच्या मुलांना फुकट आणि सक्तीचं शिक्षण भेटेल. तुम्हाला पाणी, अन्न, वस्त्र, निवारा या सगळ्या गोष्टी भेटतील. तुमचे मुलं बाळे चांगल्या शिक्षण घेऊन चांगल्या वळणाला लागतील. जर तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांना साथ नाही दिली आणि तुम्ही इतर पक्षांना जर साथ दिली तर मी तर असे म्हणेल तुम्हाला की येणाऱ्या काळामध्ये तुमच्या लेकराला कुणीही वाईट वळणापासून रोखू शकणार नाही. कारण आज त्यांचं जे आपण षडयंत्र बघतो की त्यांचं मोठ्या प्रमाणात षडयंत्र आहे. कारण आज आपण बघतो की आपल्या महाराष्ट्राच्या वस्तीमध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळे दारूचे व्यवसाय चालतात, दुसरे काही अन्य प्रकारचे व्यवसाय चालतात, असे वेगवेगळे प्रकारचे व्यवसाय चालतात. परंतु मी तुम्हाला आवर्जून सांगतो की माझ्या मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीपासून जर तुम्हाला तुमच्या लेकरांचं भविष्य जर सुरक्षित करायचं असेल तर आपण बाळासाहेब आंबेडकरांना साथ द्या आणि आपला वंचित बहुजन आघाडी हा फक्त बौद्धाचा पक्ष नसून याच्यामध्ये जवळपास सर्व बहुजन समाजाला याच्यात समाविष्ट केलेले आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची जी दूरदृष्टी आहे तशीच दूरदृष्टी सुजातदादा आंबेडकरांची सुद्धा आहे. त्यामुळे मी तुम्हाला पुन्हा आवर्जून सांगतो की माझ्या बहुजन समाजातील सर्वांना मी हात जोडून विनंती करेन की आपण आपसातील सर्व मतभेद विसरून आपण वंचित बहुजन आघाडीमध्ये या, वंचित बहुजन आघाडीला साथ द्या आणि आपली एक हक्काची बळकट आणि लोकशाही राष्ट्र निर्माण करण्यासाठी आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हाल अशी मी अपेक्षा बाळगून मी आपली रजा घेतो. माझ्याकडून जर अनावधाने एखादा शब्द जर चुकून जर गेला असेल तर आपण कृपया मला आपला मुलगा, आपला भाऊ, आपला नातू किंवा आपला बौद्ध उपासक किंवा आपला धम्ममित्र म्हणून मला माफ कराल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय भीम, जय भारत, जय वंचित बहुजन आघाडी. कट करा.